नमस्कार, शोभाज मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कुळदेवीचं स्वागत कसं करावं, कुळदेवीसमोर कोणत्या २ वस्तू जाळाव्यात किंवा प्रज्वलित कराव्या याबद्दल सांगते. रोज मुख्य दरवाजा स्वच्छ करावा. मुख्य दरवाजाला तोरण लावावं. तोरण हे आंब्याच्या पानांचं असावं. तोरणाच्या आजूबाजूला अशोकाची पानं लावावी. उंबऱ्याला हळदीचं लेपन रोज करावं. लक्ष्मीची पावलं स्वस्तिक काढावं. धूपदीप लावावं. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. स्वयंपाकघरातील गॅस शेगडीचं पूजन करावं. अगोदर देवपूजा करावी, नंतर घटस्थापना करावी. अखंड दिवा लावावा. जास्तीत जास्त कुळदेवीची सेवा करावी. दुर्गा सप्तशती पाठ आवर्जून करावा. दररोज देवासमोर बसून ही सेवा करावी. एक भीमसेनी कापूर आणि २ अखंड लवंगा घ्या. त्या डिशमध्ये किंवा वाटीमध्ये ठेवा, प्रज्वलित करा. कापूर जळेपर्यंत ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करावा. शिल्लक राहिलेली लवंग शांत झाल्यावर एका डबीत भरून ठेवावी. या.